कुंभोज-दानोळी परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थ भयभीत, वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज-दानोळी परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्याच्या हालचाली सुरू असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. शेतकरी शेतात जाण्यात कचरू लागलेत. दिवसाढवळ्याही शेतात जाण्यास धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. पंधरा दिवसापूर्वी दानोळी पाझर तलावाजवळ सतीश अनुसे यांच्या मेंढ्यांच्या कळपावर बिबट्याने हल्ला करून एक मेंढी उचलून नेली होती. त्यानंतर या भागात त्याचा सतत वावर जाणवतोय. विशेष म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता अमित पोहेकर यांच्या जनावरांच्या गोट्याजवळ बिबट्याची हालचाल सीसीटीव्हीत स्पष्टपणे कैद झाली. तसेच महेश पांडव पोल्ट्री फार्म आणि दादा पांडव यांच्या मळ्याभोवती बिबट्या फिरताना दिसल्यानं नागरिकांची चिंता वाढली आहे. बाबूजमाल डोंगर परिसरातही बिबट्याचा वावर जास्त असून डोंगरमळ्यातील शेतकरी कुटुंबांना शेतीकाम आणि पिकांची निगा राखताना अडचणींना सामोरं जावं लागतंय. मुलांना शाळेत पाठवतानाही पालक अस्वस्थ आहेत. दरम्यान शेतकरी व ग्रामस्थांनी वन विभागाकडे जीवितहानी होण्याआधी तातडीनं पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
शेतकरी असून माझं नाव सूरज मारुती पांडव आहे आणि काल रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान बिबट्याचा वावर या ठिकाणी बिबट्या गेलेला आहे आणि सी सी टी व्ही कॅमेरामध्ये पोहेकरचा जो कॅमेरा त्या ठिकाणी त्याचा गोटा आहे त्या ठिकाणी कॅमेरा आहे आणि त्या ठिकाणी स्वतः कॅमेरामध्ये बिबट्या म्हणजे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ह्या ठिकाणावरून बिबट्या रात्री गेलेला आहे. तसेच महेश पांडव यांची मुलगी बाहेर आल्यानंतरनं तिला बिबट्या दिसलेला आहे आणि शिंदेवालेच्या रस्त्यानं म्हणजे ह्या वरती ह्या रस्त्यानं वरती गेलेला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्याचा वावर या ठिकाणी आहे आणि बिबट्या ह्या ठिकाणावरून गेलेला नाही. गेले दहा वर्षाच्या पाठीमागं सुद्धा वाघमारे मळ्यामध्ये एक मुलगा बिबट्याच्या जाळ्यामध्ये सापडून मुल मुलगा मयत झालेला आहे. म्हणून वन विभागाने याची तातडीची योजना करावी आणि वन विभागाने बिबट्याला पकडावं असं शेतकऱ्याकडनं एक तीव्र संताप्त आणि एक भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. शेतामध्ये कोणीही मजूर येत नाहीत आणि शेतामध्ये कोणीही कामाला येत नाहीत, म्हणून बिबट कुंभोज गावामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून वन विभागाने याच्यावर तातडीची योजना करावी ही शेतकऱ्याकडून एक नम्र विनंती आहे.
याप्रसंगी शेतकरी कुबेर पांडव, सूरज उर्फ दादा पांडव, महेश पांडव, अतुल शिंदेवाले, सुभाष सुवासे आदी उपस्थित होते. यावेळी वन विभागानं नागरिकांना खबरदारीच्या सूचना दिल्या. नवसंकेत न्यूजसाठी हातकणंगलेहून सचिन लोंढे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.